रामकृष्ण हरी माऊली. वैष्णवांचा मेळा, भक्तांचा सागर, कपाळावर चंदनाचा टिळा, गळ्यात तुळशीची माळ आणि मुखात हरिनाम असं सगळं दृश्य म्हणजे पंढरपूरच्या विठ्ठलाची वारी. महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा, महाराष्ट्राची ओळख, महाराष्ट्राचं वैभव म्हणजे वारी. संतांची शिकवण म्हणजे वारी. घरून निघायचं, एखाद्या संताच्या गावी जायचं, त्या ठिकाणावरून निघणाऱ्या दिंडीसोबत पंढरपूरला यायचं आणि पंढरपूरला जाऊन विठुरायांचं दर्शन, याची देही याची डोळा घ्यायचं. गेले 18 ते 20 दिवस सगळं सांस्कारिक वैभव सुख सोडून फक्त ईश्वराच्या नामाघोषात दंग राहणारे वारकरी लाखोंच्या संख्येनं सध्या पंढरपूरला जात आहेत. पण पंढरपूरला गेल्यावर तिथं दर्शन नेमकं कसं घ्यायचं, पंढरपुरातल्या अजून कोणत्या ठिकाणी जाऊन दर्शन घ्यायला हवं, फक्त विठुरायाचं नाही तर इतरही काही ठिकाणी वारकऱ्यांनी गेलं पाहिजे अशी कोणती ठिकाणं आहेत, पंढरपुरात गेल्यावर तिथं नेमकं कुठं कुठं गेलं पाहिजे, हे सगळंच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, सध्या विठ्ठलाच्या भेटीला आलेले लाखो वारकरी भाविक पंढरपूरमध्ये पोहोचलेत. त्यांच्यासोबत हरिनामांच्या जयघोषात आज माऊलींची पालखी देखील पंढरपुरात पोहोचलेली आहे. म्हणूनच आता माऊलींची पालखी कशी विठ्ठलाच्या भेटीला जाते हे आपण पाहूयात. तर बघा, सगळ्यात पहिलं ठिकाण आहे ते म्हणजे विसावा मंदिर. मंडळी, पंढरपुरात प्रवेश करताना पहिल्यांदा वारकरी जिथे विसावा घेतात ते हे विसावा मंदिर. पंढरपूरला येत असताना इथूनच पहिल्यांदा तुकाराम महाराजांना, ज्ञानेश्वर महाराजांना पंढरपुराच्या मंदिराचा कळस दिसला. हे विसावा मंदिर पंढरपूर पासून साधारण 2 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. इथेच पहिल्यांदा दर्शन घेऊन भाविक पुढे विठ्ठलाच्या दर्शनाच्या ओढीनं पंढरपुरात प्रवेश करत असतात. यानंतर पुढचं ठिकाण आहे चंद्रभागा नदीपात्र. मंडळी, भीमा नदीला पंढरपुरात चंद्रभागा म्हणून ओळखलं जातं. पंढरपुराजवळून वाहताना ही नदी चंद्राच्या कोरीप्रमाणे वळते म्हणून तिला चंद्रभागा असं नाव देण्यात आलं. पंढरपुरात पाऊल ठेवलं की चंद्रभागेत स्नान करूनच मग पुढे जाण्याची परंपरा आहे. चंद्रभागेच्या बाबतीत अशी आख्यायिका आहे की चंद्रदेवाने शापित असताना या नदीत स्नान केलं आणि ते शापातून मुक्त झाले आणि तेव्हापासून ही नदी चंद्रकोरीच्या आकारात वाहू लागली. असं म्हणतात की आपल्या शरीरातली पापे नष्ट होण्यासाठी तीर्थाची यात्रा करणं गरजेचं असतं, पण प्रत्येकालाच एवढी तीर्थ फिरणं शक्य नसतं. पण चंद्रभागेला सगळ्या तीर्थांची मायबाप मानतात, म्हणूनच चंद्रभागेत स्नान केलं तरी सगळ्या पापातून मुक्ती मिळते. अशा या पवित्र नदीचं दर्शन घेऊन आणि त्यामध्ये स्नान करून तुम्ही पुढे जाऊ शकता. यानंतर पुढे आहे पुंडलिकाचं मंदिर. मंडळी, चंद्रभागेच्या दर्शनानंतर पुढेच भक्त पुंडलिकाचं दर्शन घेतलं जातं. पांडुरंगाच्या सगळ्या भक्तांमध्ये सर्वात श्रेष्ठ भक्ताचा मान पुंडलिकाला दिला जातो. प्रत्यक्ष विठ्ठलापेक्षाही त्यांनी आईवडिलांची सेवा हे आपलं आदय कर्तव्य मानलं आणि त्याला प्राधान्य दिलं. आपल्या मातापित्याबद्दलच्या या असीम प्रेमाचा आदर म्हणून प्रत्यक्ष विठोबा देखील त्याची वाट पाहत थांबला. त्याचं फळ म्हणून जेव्हा विठोबाने त्याला वरदान मागायला सांगितलं तेव्हा पुंडलिक म्हणाला की मला माझ्यासाठी काही नको, पण आज जसा माझ्यासाठी थांबलास तसाच तुझ्या इतर भक्तांसाठी देखील इथेच थांब. म्हणूनच विठोबा पंढरपुरात थांबला. म्हणूनच चंद्रभागेनंतर आणि विठोबाच्या आधी पुंडलिकाला दर्शनाचा मान दिला जातो. आता पुंडलिक दर्शन झालं की तुम्हाला वळायचं आहे चोखोबा समाधीकडे. पुंडलिकाच्या दर्शनानं पावन झाल्यानंतर आता चोखोबांच्या समाधीचं दर्शन घ्यायला हवं. संत चोखोबा हे मूळचे वराड इथले असं म्हटलं जातं. आपल्या कुटुंबासह काबाड कष्ट सोसत असतानाही त्यांनी पांडुरंगाचं नामस्मरण सुरू ठेवलं. भावाकुशच्या कामात दरड कोसळून संत चोखोबांचा मृत्यू झाला.
असं म्हणतात की मृत्यूनंतर देखील त्यांच्या हाडातून विठू नामाचा गजर ऐकू येत होता आणि म्हणूनच नामदेवाने त्यांची हाडं गोळा करून पंढरपुरात आणली आणि विठ्ठल मंदिरासमोर त्यांची समाधी बांधली. म्हणूनच त्यांच्या समाधीचं दर्शन वारकरी घेत असतात. यानंतर पुढचं ठिकाण आहे ते म्हणजे नामदेव पायरी. मंडळी, चोखोबांच्या समाधीनंतर आपल्याला जायचंय संत नामदेव पायरीकडे. नामदेव महाराज हे आधुनिक काळातले संत होते. त्यांनी विठ्ठलाची भक्ती तर केलीच, पण त्याचबरोबरीनं समाज कल्याणाचं काम देखील केलं. आषाढ महिन्याच्या वड्य त्रयोदशीला म्हणजे संत नामदेवांनी विठ्ठल मंदिराच्या शेवटच्या पायरीवर आपलं मस्तक ठेवलं आणि ते अनंतात विलीन झाले. म्हणून ही पायरी नामदेव पायरी म्हणून ओळखली जाते. असं म्हणतात की विठ्ठलाच्या भक्ताचं, वारकऱ्यांचं चरण तरी माझ्या अंगावरती पडावं, त्यामुळं मी कायम पुनीत राहावं म्हणून नामदेवांनी पांडुरंगाकडून इथे समाधी मागून घेतली. नामदेवांच्या कुटुंबातल्या 14 जणांनी इथे एकाच पायरीखाली समाधी घेतली. म्हणूनच आपणही या पायरीवर नतमस्तक होऊयात आणि पुढे निघूयात. यानंतर आपण पोहोचतो मंदिराच्या कळसापाशी. मंडळी, हा आहे विठ्ठल मंदिराचा कळस. याला विठ्ठल मंदिरा इतकंच महत्व आहे बरं का. आषाढी वारीच्या वेळी इथे लाखो भाविकांची गर्दी विठ्ठलाच्या दर्शनासाठी येते. अशा वेळी प्रत्येकालाच मंदिरात जाऊन प्रत्यक्ष दर्शन घेणं शक्य होत नाही, तेव्हा अनेक भक्त वारकरी मंदिराच्या कळसाचं दर्शन घेऊनच माघारी फिरतात. कळसाचं दर्शन घेऊनही साक्षात विठ्ठलाचंच, त्या पांडुरंगाचं दर्शन घेतल्याचं पुण्य त्यांच्या पदरात पडतं. त्याचबरोबर त्याला मोक्षही लाभतो असं म्हणतात. पांडुरंगाचं अस्तित्व हे चराचरात आहे हे दर्शवणारं यापेक्षा उत्तम उदाहरण कोणतं असू शकतं? आपणही या कळसाचं दर्शन घेतलं पाहिजे. यानंतर आता पुढचं ठिकाण आहे संत जनाबाई समाधी. मंडळी, पांडुरंगाला कितीही डोळे भरून पाहिलं तरी संत दर्शनाशिवाय त्यांचं दर्शन पूर्ण होऊ शकत नाही. शेवटी त्या संतांची मांदियाळी मिळूनच तर पंढरी तयार होते. पंढरीचा आत्मा म्हणजे ही संत मंडळी. बऱ्याच संतांच्या समाध्या आपल्याला मंदिराच्या परिसरात आढळतात. त्यातल्या संत जनाबाईंच्या समाधीकडे आपल्याला जायचंय. संत जनाबाई या संत नामदेवांच्याच शिष्या होत्या. त्या स्वतःला नामदेवांची दासी म्हणून संबोधायच्या. संत नामदेवांनी समाधी घेतल्यानंतर त्यांनी देखील स्वतःला समाधिस्थ केले आणि त्या पांडुरंगाच्या चरणाशी त्या विलीन झाल्या. यानंतर आपल्याला वेणुनाथ विष्णुपद मंदिरात जायचंय. भगवंतानं द्वापार युगात जिथे क्रीडा केली, गायी चारल्या, ते हे ठिकाण. पंढरपुरापासून जवळच असलेल्या गोपाळपूर जवळ चंद्रभागेच्या पात्रात हे मंदिर आहे. इथे भगवंताची पावलं उमटलेली आहेत. वेणुनादाचा स्वर उमटलाय असं म्हणतात. इथे द्वापार युगात भगवंताने काला केला होता, त्यामुळं आजही इथे काला केला जातो. तसेच तुकोबारायांनी इथं त्यांच्या पूर्वजांचं पिंड दान दिलेलं आहे, पूर्वजांना मोक्ष दिलेला आहे. त्यामुळे भगवंताचं दर्शन केलं असता पूर्वजांचा उद्धार होणारं पवित्र ठिकाण म्हणजे हे विष्णुपद. पंढरपुरात आलेली व्यक्ती या मंदिरात दर्शन घेतल्याशिवाय पुढे जात नाही. यानंतर आपल्याला दिंडीरवनातल्या रुक्मिणी मंदिरात जायचंय. या मंदिराबाबत अशी आख्यायिका आहे की जेव्हा रुक्मिणी आईसाहेब पांडुरंगावर रुसून दिंडीवर वनात आल्या होत्या, तेव्हा पांडुरंग स्वतः त्यांना शोधायला निघाले. तेव्हा ते इथे आले होते. इथेच त्यांनी रुक्मिणी आई साहेबांचा रुसवा काढला. ते म्हणजे हे दिंडीरवन रुक्मिणी मंदिर. हेमाडपंथी असं याचं बांधकाम आहे. इथं आजही रुक्मिणी मातेची छान प्रसन्न अशी मूर्ती आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे विठ्ठलाचं मुखदर्शन.
चोखोबा रायांना जसा इथे येऊन पांडुरंग दर्शन देत होता, तसंच आजही तो पांडुरंग त्यांच्या भक्तांना दर्शन देतो. म्हणून या जागेला विठ्ठल मुखदर्शन असं म्हणतात. चोखोबा रायांना त्या काळात मंदिरात प्रवेश नाकारण्यात आला होता, पण त्यांनी त्यांची विठ्ठलाप्रतीची भक्ती, उपासना इतक्या मनापासून केली की साक्षात पांडुरंगच त्यांच्याकडे त्यांना स्वतःच दर्शन द्यायला जायचे. तसेच चोखोबा या टेकड्यावर उभे राहून पांडुरंगाकडे पाहायचे. इथून त्यांना पांडुरंगाचं मुखदर्शन व्हायचं. म्हणूनच आजही भाविकांना जर मंदिरात नाही जाता आलं तर या टेकड्यावर विठ्ठलाचं मुखदर्शन घेतात. मंडळी, यानंतर ज्यासाठी केला होता अट्टहास असा हा क्षण, तो म्हणजेच साक्षात पांडुरंगाच्या, करोडो भाविकांच्या सावळ्याच्या, आपल्या लाडक्या विठ्ठलाच्या प्रत्यक्ष दर्शनाचा हा क्षण. ही मूर्ती कायमची डोळ्यात, मनात साठवून ठेवण्यासाठी, तिच्या चरणी माथी टेकण्यासाठीच तर लाखो वारकरी ओबडधोबड रस्ते तुडवत, पाऊस, वादळ, वारा सहन करत पायी चालत पंढरपुरात येतात. विठ्ठलाचं दर्शन घेताच त्यांचा सगळा थकवा नाहीसा होतो. जिवंतपणी त्यांना स्वर्ग लाभल्यासारखं होतं. त्यांनी घेतलेल्या सगळ्या कष्टाचं चीज झाल्याचं समाधान त्यांच्या डोळ्यात उतरतं. तर बघा, अशा पद्धतीनं तुम्ही विठ्ठलाचं दर्शन घेऊ शकता. मूळ विठ्ठलाच्या दर्शनासाठी तुम्हाला ऑनलाईन बुकिंग करता येतं किंवा तुम्ही रांगेत उभे राहून देखील दर्शन घेऊ शकता. आणि जास्त गर्दी असेल तर मुखदर्शन आणि कळसाचं सुद्धा दर्शन तुम्ही घेऊ शकता. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.